Pawar, Thackeray आणि काँग्रेसला त्यांचं राजकारण लखलाभ आहे. इतक्या साऱ्या घटना महाराष्ट्रामध्ये त्यांच्याही काळात घडल्या आहे, पण आम्ही सर्वांनी त्या काळात सरकार म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहिलो. पवार, ठाकरे आणि काँग्रेसला त्यांचं राजकारण लखलाभ आहे. मलाही सून आहे, मलाही मुलगी आहे, मलाही नात आहे, त्यांनाही मुलगी आहे, त्यांनाही नाती आहेत. अशा घटनेला राजकीय घटना म्हणून पाहू नये. राजकारण करण्याकरता खूप विषय महाराष्ट्रामध्ये आहेत, पण ही घटना त्या कुटुंबाचा तरी विचार केला पाहिजे. ज्या कुटुंबाचा आपण न्याय देण्याकरता बोलतो आहे त्या कुटुंबाचा विचार केला पाहिजे आणि त्या कुटुंबाला सर्व म्हणून काय ताकद देता येईल, सर्व पक्ष म्हणून, चौदा कोटी जनता म्हणून काय ताकद देता येईल हे काम केलं पाहिजे. पण प्रत्येक गोष्टीचं राजकारण करून मला वाटते आज काही तो बोलाचा विषय नाही आहे. इतक्या साऱ्या घटना महाराष्ट्रामध्ये त्यांच्याही काळात घडल्या आहे, पण आम्ही सर्वांनी त्या काळात सरकार म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहिलो. आम्ही विरोधी पक्षामध्ये होतो, अशा घटना गंभीर घटनामध्ये पाठीशी उभं राहिलो. सरकारच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि गंभीर घटना होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. मला वाटतं थोडं याच्यामध्ये राजकारण करू नये असं मला वाटतं.
पीडित मुली.